ऑर्गॅनिक फूड बद्दल तुम्ही काय सांगाल? ऑर्गॅनिक फूडचा वापर करणं गरजेचं आहे, योग्य आहे?
येस, कारण ऑर्गॅनिक फूड काय असतं, जी ऑर्गॅनिक फूड नसतात पेस्टिसाइड्स केलेली असतात आणि पेस्टिसाइड्स फूड्स हे थायरॉइड पेशंटला शक्यतो चांगली नसल्यापेक्षा इन्फ्लॅमेशन वाढवतं, त्यामुळे सूज वाढवतं, म्हणून ते अवॉइड करायचे असतात.
सूज.
आणि न्यूट्रिशन रिच जी आहेत ते ऑर्गॅनिक फूडमध्ये, आणि ऑर्गॅनिक फूड हे सीझनल येतात. तुम्ही विचार केला किंवा मँगोच्या दिवसात मँगो येतात किंवा आत्ता स्ट्रॉबेरी, हे जे सीझनल फ्रूट आहेत किंवा व्हेजिटेबल्स आहेत ते ऑर्गॅनिक पद्धतीने घेतले तुम्ही तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे.
चालू आहे. Okay, great. आपले आता बरेच एपिसोड झालेले आहेत चंद्रश्री, तर ह्यामध्ये तुम्ही बऱ्याच वेळा सांगितलंय की जे थायरॉइडचे पेशंट्स आहेत त्यांना डायजेशनचा प्रॉब्लेम येतो किंवा कॉन्स्टिपेशनचा पण प्रॉब्लेम येतो, तर हे प्रॉब्लेम्स का येतात आणि ते दूर करण्यासाठी काही सोल्युशन सांगू शकाल का?
येस, नक्कीच. डायजेशनचा मेन इम्पॉर्टन्स जो आहे तो ॲब्सॉर्प्शन आहे.
बरोबर.
मेटाबॉलिझम कमी असल्यामुळे थायरॉईड पेशंटमध्ये आपल्याला ते डायजेशनचे प्रॉब्लेम्स दिसतातच. दुसरं आहे स्लीप डिस्टर्ब असते थायरॉईड पेशंट्समध्ये, त्याचाही परिणाम डायजेशनवरती होतो. आणि तिसरी महत्त्वाची आहे स्ट्रेस. तुम्ही इमोशनली कुठंतरी त्या सप्रेशनमध्ये आहात, निगेटिव्हिटीमध्ये आहात, तुमचे गट डिस्टर्ब असणार आहे, तुमचं डायजेशन डिस्टर्ब असणार आहे. त्यामुळे जेव्हा थायरॉईडच्या पेशंट्समध्ये आपल्याला त्यांचं डायजेशन इम्प्रूव्ह करायचं आहे, त्यांच्या डाएटबरोबरच या दोनही गोष्टींवरती सुद्धा आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे.
बरोबर.
कारण इमोशनली असं म्हणतो ना की थोडी भीती वाटते, पोटात गोळा आला. सो या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या डायजेशनवर इम्पॅक्ट नक्कीच करतात.
ओके.
त्यामुळे सोल्युशन हवं असेल तर फक्त डाएटमध्ये बदल करून उपयोग नाही आहे.
बरोबर.
तुमच्या ओव्हरऑल सिम्टमॅटिक गोष्टी आणि ह्या दोन, तुमची स्लीप किमान 7 ते 8 तासाची शांत झोप तुम्ही घेणं गरजेचं आहे आणि तुमच्या स्ट्रेसला तुम्ही कंट्रोल करणं, मॅनेज करणं गरजेचं आहे.
बरोबर. आपल्या मानसिक आरोग्यामध्ये तुम्ही भरपूर याबद्दल टिप्स दिलेले आहेत.
आपलं डिटेल बोललेलो आहोत आपण त्यावर.
Yes, right. तुमच्यासाठी प्रश्न आहे प्रियंका मॅम, की हेल्दी फूड म्हणजे नेमकं काय?
हेल्दी फूड म्हणजे तुमचं बॅलन्स डाएट असलं पाहिजे.
ओके.
आपण आपल्या पेशंटला 30-30-30 असा एक फॉर्म्युला सांगतो. म्हणजे वन प्लेटमध्ये तुम्ही 30% प्रोटीन, 30% फायबर, प्लस फायबरमध्ये काय येतं की सॅलड आणि व्हेजिटेबल, आणि 30%मध्ये complex carb plus good fat.
Okay.
हे जर तुमच्या प्रत्येक प्लेटमध्ये तुम्ही जर मॅनेज करत असाल तर तुमचं ते हेल्दी डाएट नक्कीच असणार आहे.
मग हे हेल्दी डाएट आपल्याला फेस्टिव्ह सीझनमध्ये गिल्ट फ्री खायला मदत करतं का?
गिल्ट आणायचं नाही मनात. शक्यतो एखाद्या वेळेस तुमचं नाही फॉलो झालं डाएट तर गिल्ट आणायचं नाही, नाहीतर तो स्ट्रेस येतो.
स्ट्रेस येतो.
त्यामुळे अजून तुमचे TSH level पण वाढू शकतात, मे बी वेट वाढू शकतं स्ट्रेसमुळं. तर फक्त तुम्ही तिथे पोर्शन मेंटेन केला पाहिजे की किती खायचंय. म्हणजे शक्यतो तुम्ही स्वीट खात असाल फेस्टिवलमध्ये तर तुम्ही फायबर वाढवायचे त्याच्यासोबत, बॅलन्स करायची, म्हणजे तुम्हाला तिथे मॅच होईल.
बॅलन्स करणं अपेक्षित आहे.
फायबर वाढलं की तुमचं स्वीट असेल तरी ग्लुकोज तुमचं वाढणार नाही आणि वेट वाढणार नाही.
ओके. सो योग्य जर डाएट केलं डॉक्टर चंद्रश्री तर त्याचे अर्ली सिम्पटम्स इम्प्रूव्हमेंट्स दिसतात का?
हो.
म्हणजे इम्प्रूव्हमेंट्सचे अर्ली सिम्पटम्स दिसतात का?
हो, अगदीच नक्की.
सॉरी.
म्हणजे तुम्ही हेल्दी डाएट फॉलो करायला सुरुवात करा, त्याचे बेनिफिट्स तुम्हाला लगेचच मिळायला सुरुवात होणार आहे. मी असं म्हणत नाही की लगेच सिम्प्टम रिव्हर्स होणार आहेत, पण जी एनर्जी लेवल वाढलेली दिसेल, जो स्टॅमिना वाढलेला दिसेल तुमचा, चेहऱ्यावरती ग्लो आलेला दिसेल आणि स्किन आणि हेअरमध्ये पण तुम्हाला बदल होताना दिसतील.
अगदी.
सो हे छान इमिजिएट सिम्प्टम्स आपल्याला दिसतात जेव्हा आपण योग्य पद्धतीचा डाएट फॉलो करायला सुरुवात करतो.
फॉलो करायला सुरुवात करतो. ओके.
एक जो हेल्दी डाएटबद्दल प्रश्न विचारला की हेल्दी आपल्याला आता समजतंच आहे, आपण बोलतोच आहोत, पण आयुर्वेदानुसार थोडंसं ना विरुद्ध आहार एक कन्सेप्ट आहे की हेल्दी खाल्लं पाहिजे, पण मग काय नसलं पाहिजे, कशा पद्धतीचं अन्न टाळणं गरजेचं आहे.
टाळणं गरजेचं.
सो विरुद्ध आहार आयुर्वेदामध्ये जवळजवळ 18 प्रकारचे सांगितलेले आहेत. अगदी सगळे एक्सप्लेन नाही करता आले तरी, जसं की मात्रा विरुद्ध, काल विरुद्ध, देश विरुद्ध, संस्कार विरुद्ध किंवा पात्र विरुद्ध, तुम्ही कशात ते अन्न शिजवत आहात हेही मॅटर करतं. म्हणजे फक्त थायरॉइड रिलेटेडच नाही, आपल्याला ओव्हरऑल हेल्दी राहायचे, हेल्दी डाएट आपला असला पाहिजे. तर या बाबतीत सुद्धा आपल्याला थोडंसं कॉन्शियस राहणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
जसं की ॲनिमल मिल्क आणि फिश हे अगदी विरुद्ध कॉम्बिनेशन आहे, किंवा ॲनिमल मिल्क आणि फ्रूट्स हे सुद्धा विरुद्ध अन्न आहे. ॲनिमल मिल्कसोबत फक्त आंबा हे एकच छान जाऊ शकतं कॉम्बिनेशन.
कॉम्बिनेशन
बाकी सगळी फळं जर तुम्ही दुधाबरोबर, मिल्कशेक आजकाल बरीच मुलं खूप घेतात, फ्रूट सॅलड घेतात, तर ते विरुद्ध अन्न येतं.
किंवा फ्रूट सॅलड.
मात्रा विरुद्ध, जसं की दोन जेव्हा तुम्ही मिश्रण करता आहात एखाद्या सामग्रीचं, ते किती क्वांटिटीमध्ये असलं पाहिजे तेही मॅटर करतं. जसं की पंचामृतात आपण मध आणि तूप वापरतो, पण ते समप्रमाणात नाही वापरायचं आहे.
नाही वापरतात.
तूप 1 चमचा असेल तर 2 चमचे मध. सो तुम्ही क्वांटिटी वाईज सुद्धा तिथं ते लक्ष देणं गरजेचं आहे. मग संस्कार विरुद्ध जसं की सायट्रस फूड कुठलं तुम्ही तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यात नाही शिजवायचं आहे. सो असे खूपसे आयुर्वेदानुसार दिलेले जे
किंवा असंही म्हणतात की जर रागात स्वयंपाक केला तर ते गुण त्या अन्नामध्ये
<laughs> अगदी अगदी, तर तेही अन्न
बरोबर आहे.
आपली <laughs> उतरतात आणि तसंच ते पास ऑन
नको आहे. अगदीच,
हां,
होतं अगदी.
अगदीच. जे
बरोबर आहे.
किंवा म्हणजे स्वयंपाक करताना सुद्धा तुम्ही अगदी
माइंडफुल, अगदीच.
हां.
प्रसन्न मनाने स्वयंपाक करणं गरजेचं आहे.
करेक्ट आहे.
ते तुमच्या मनातले भाव त्या स्वयंपाकामध्ये, त्या अन्नामध्ये गरजेचं आहे.
अगदी जेवताना सुद्धा तुम्ही शांत मनाने जेवलं पाहिजे. त्याचा सुद्धा इम्पॅक्ट होत असतो, मे बी वजनावर पण होतो, स्ट्रेस.
कुठलेही निगेटिव्ह थॉट्स आणि या.
तुम्ही फॅमिली सोबत जर डाएट फॉलो नसेल करत असाल, पण फॅमिली सोबत जर लंच किंवा डिनर, शक्यतो
<chuckles>
त्यांनी पण खूप
लंच
भेट
छान फायदा होत असेल.
हां,
अगदी बरोबर.
खरंय, खरंय.
लंच नसेल आता प्रत्येक जणांना जमत, पण ॲटलीस्ट तुम्ही डिनर तरी फॅमिली सोबत
नक्की करा.
सोबतच करणं गरजेचं.
नक्कीच करा.
ग्रेट.
अन्न हे यज्ञकर्म म्हणतो आपण.
एक हां, येस.
सो आपल्या शरीरात काय टाकतो आहोत आपण आणि कशा फॉर्ममध्ये टाकतो आहोत हे फार माइंडफुल ईटिंग जे म्हणतो.
बरोबर. अगदी बरोबर. बरोबर.
आणि जसं की अन्न बनवणाऱ्यांनी सुद्धा ते छान माइंडसेटमध्ये
भाव असणं
हं.
बनवलेलं असलं पाहिजे, अन्न ग्रहण करणाऱ्यांनी पण असलं पाहिजे.
गरजेचं आहे. बरोबर.
आणि ते ग्रॅटिट्यूड व्यक्त व्हायला की ज्यांनी बनवलंय, ज्याच्याकडून आलंय, अगदी शेतकऱ्यांपासून आपण ते ग्रॅटिट्यूड व्यक्त करणं गरजेचं आहे.
अगदी, अगदी. बरोबर. अगदी बरोबर. खूप छान. हा भाग मला पर्टिक्युलरली जास्त आवडला. तर आता एक छोटासा रॅपिड फायर घेऊया. सेंधव मीठ की रेग्युलर मीठ?
ओके. थोडंसं एलॅबोरेट होईल हे.
हरकत नाही.
<laughs> सैंधव मीठ आपण रेकमेंड करतो, कारण ते त्याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं.
बर.
सोडियम मिठामध्ये असतंच, पण ते अगदी नॉमिनल प्रमाणामध्ये असतं, जे शरीराला कुठेही तुमचं बीपी वाढवणार नाही आहेत किंवा कोलेस्ट्रॉल लेवल्सवरती काही त्रास होणार नाही, इन्शुलिन स्पाइक्स होणार नाही आहेत आणि ओव्हरऑल हेल्दी असणार आहे.
हं.
सो सैंधव मीठ हे डेफिनेटली नॅचरल फॉर्ममध्ये येतं, त्यामुळे आपण ते रेकमेंड नक्कीच करतो. पण थायरॉईड पेशंट्समध्ये पर्टिक्युलरली ज्यांना गॉयटर आहे, मग तो मल्टीनोड्युलर असेल, सिंग्युलर गॉयटर असेल किंवा सिस्ट असेल थायरॉईड ग्लँडला, सो त्या पेशंट्समध्ये पर्टिक्युलरली आयोडीन डिफिशियन्सी असते आणि सैंधवमध्ये ते आयोडीन कम्पॅरेटिव्हली कमी प्रमाणात असतं.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरं. कमी असतं. बरोबर.
त्यामुळं मग अशा पेशंट्सना आपण आयोडीनयुक्त मीठ वापरायला नक्कीच सांगतो.
ओके.
पण ते कुक फॉर्ममध्ये असलं पाहिजे. तुम्ही भाज्या किंवा वरण, आमटी, उसळ जे काही बनवत आहात त्याच्यामध्ये तुम्ही निम्मं सैंधव वापरा आणि निम्मं आयोडाइज्ड मीठ वापरा, कुठल्याही ब्रँडचं चालेल, बोथ वापरा.
आयोडीन. ओके. म्हणजे बोथ आपण म्हणू शकतो सध्या तरी. ओके.
पण अशा वेळेला तुम्ही वरून जर मीठ वापरत असाल, जसं सलाडमध्ये असेल, सूपमध्ये असेल, स्मूदीजमध्ये असेल, तर ते मात्र तुम्ही कंपल्सरी सैंधवच वापरावं.
हं. अच्छा. ओके.
कारण नॉर्मल मीठ जे असतं किंवा आयोडाइज्ड मीठ जे असतं, प्रोसेस्ड मीठ जे असतं, त्यात सोडियमची मात्रा खूप जास्त असते, जे पुढं जाऊन तुम्हाला हायपरटेन्शनकडं नेऊ शकतं किंवा जेव्हा जास्त पद्धतीने सोडियम आपल्या आहारामध्ये येतं त्यावेळेला वॉटर रिटेन्शन पण
हं.
वॉटर रिटेन्शन.
वाढतं, इन्फ्लमेशन पण वाढतं, त्यामुळे वजन वाढत राहणं आणि पफीनेस, चेहऱ्यावर एक सूज दिसणं किंवा पूर्ण शरीरात सुजल्यासारखं दिसणं, या गोष्टी होऊ शकतात.
हं, हं. ओके. ओके.
तेव्हा मिठाचं
आणि सेंधव मीठमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम हे सुद्धा मिनरल्स असतात.
येस, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम
Okay.
भरपूर असतं.
हां.
ग्रेट.
तुम्ही मला सांगा, रिफाइंड ऑइल का लाकडी घाण्याचं तेल?
लाकडी घाण्याचं ते.
ओके. शुगर, जॅगरी का हनी?
<laughs> आपण जरा उलटं सांगूया, म्हणजे तीनही ठीक आहे, अगदी सगळ्याच अवॉइड नाही.
ओके.
शुगर तुम्ही अगदी कमी घ्यायची आहे, प्रोसेस शुगर तर बिलकुल घ्यायची नाही आहे. पण हनी, मग ऑर्गॅनिक जॅगरी आणि मग लो GI sugar.
Okay. <laughs> उपवास करावा की नाही थायरॉइड पेशंटनी?
उपवास एखाद्या डाएटच्या माध्यमातून किंवा आपण गायडन्स घेऊन केला तर उपवास करणं नक्कीच तुम्हाला हेल्प करणार आहे.
Okay, great. चपाती का भाकरी?
भाकरी.
भाकरी.
<laughs> ग्लुटेन असतं, ग्लुटेन युक्त पदार्थ आपल्याला थायरॉईडला अव्हॉइड करणं गरजेचं आहे. सो फक्त चपातीच किंवा पोळीच नाही तर मैद्याचे पदार्थ, बेकरी पदार्थ, प्रोसेस्ड पदार्थ आपल्याला टाळणं गरजेचं आहे.
हेही टाळणं गरजेचं आहे.
सो भाकरी.
ओके, ग्रेट.
<laughs>
ड्राय फ्रुट्स खावेत किंवा नाही?
नक्कीच खावेत, पण ते लिमिटमध्ये असावेत.
ओके. ओके, त्याचं प्रमाण, योग्य प्रमाण असणं अपेक्षित आहे.
योग्य प्रमाणात, म्हणजे 4 बदाम, 1 अक्रोड, 1 ब्राझील नट किंवा सीड्स घेतला तर 1 टेबलस्पून, जास्त नाही.
त्यापेक्षा जास्त नाही.
कारण कुठलीही गोष्ट जास्त केली तर त्याचे दुष्परिणाम नक्कीच होतात, ती चांगली असो किंवा वाईट असो.
ओके. अगदी बरोबर.
<chuckles>
आता सगळ्यात शेवटचा प्रश्न आणि सगळ्यात महत्वाचा, रिकाम्या पोटी चहा किंवा कॉफी?
बिलकुल काहीच नकोय. <laughs> आपण शिकतोय या सगळ्या एपिसोड्समधनं की दिवसाची सुरुवात अल्कलाईन लिक्विडनी करा आणि चहा आणि कॉफी दोनही ॲसिडिक आहे.
<laughs> येस, तर दोन्ही.
अल्कलाईन लिक्विडसाठी आपले बाकीचे एपिसोड्स बघू द्या.
येस.
<laughs>